या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ऊसाच्या उत्पादन वाढीसाठी शेतीची माती, चांगल्या प्रतीचे बियाणे, खत व्यवस्थापन आणि खतांचे डोस याबाबत जागरूक राहून उत्पादन वाढीचे नेमके तंत्र समजून घेतले पाहिजे. शेतीची माती वाचली तर ऊस उत्पादन वाढणार आहे, असे मत पुणे येथील SV agro सोल्युशनचे डायरेक्टर व शास्त्रज्ञ डॉ. शांतीकुमार पाटील यांनी व्यक्त केलं. शिरोळ येथील राजर्षी शाहू वाचन मंदिर सभागृहात श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या वतीने झालेल्या शेतकरी मेळाव्यात डॉ. शांतीकुमार पाटील बोलत होते. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. दत्त कारखाना पाटील समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील म्हणाले, दत्त कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादक वाढीसाठी नवनवीन प्रयोग केले जातात. देशभरातील शास्त्रज्ञ, शेती अभ्यासक यांच्या मार्गदर्शनातून शेतीमधील उत्पादन वाढीचे तंत्र समजून दिलं जात आहे. शेतामध्ये परिश्रम घेण्याची तयारी ठेवा, लागेल ती मदत दत्त कारखाना उद्योग समूहामार्फत करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मेळाव्यास दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक अनिलराव यादव, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रताप पाटील, गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव आणि शेतकरी उपस्थित होते.